9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन सणानिमित्त फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसमवेत सामाजिक संस्थांच्या महिलांनी रक्षाबंधन सण साजरा केला. निशांत सेवाभावी संस्था अध्यक्ष पद्मा पुरी सोबतच सहेली जनविकास संस्था अध्यक्ष नंदा राऊत यांनी हा उपक्रम आयोजित केला. संस्थेच्या पदाधिकारीसह महिला सदस्यांनी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना ओवाळून राखी बांधून त्यांना रक्षाबंधन सणाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी क्यूआरटी पोलीस बांधवांना सुद्धा राखी बांधून रक्षाबंधन सणाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज रक्षाबंधनाचा उत्सव चांगला दिवस आहे महिलांसाठी, भावांची रक्षा करासाठी महिला. आणि मी निशांत सेवाभावी संस्थे अध्यक्ष पद्मा पुरी आणि फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये समुपदेशन केंद्र चालवते. आणि आज आमच्या पोलीस बांधवांना आमची 12 महिने ते आमच्या रक्षण करतात, म्हणून आज त्यांच्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमासाठी आम्ही आज सगळ्या उपस्थित आहोत. मी निशांत सेवाभावी संस्थेची अध्यक्ष आणि माझी महिला आणि सहेली बहुउद्देशी संस्था अध्यक्षा नंदाताई राऊत त्यांच्या सहकार्य आणि आम्ही सगळ्या महिलांनी पोलीस बांधवांना आज राखी बांधून, फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना राखी बांधून त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि नमस्कार.